होमिओपॅथीचा रिझल्ट लवकर येत नाही म्हणतात, हे कितपत खरं आहे?
नाही, असं नाही आहे काय. बघा कसं आहे, आजार आजार कोणता आहे त्यावर डिपेंड आहे.
हं.
आता समजा तुमचा आजार काल झाला असेल, तुम्हाला काहीतरी सर्दी खोकला झाला असेल, लूज मोशन्स लागले असेल, तर तो तुम्ही समजा आमच्याकडे आजार आला की तुम्हाला उद्या रिझल्ट मिळतो, एका दिवसात रिझल्ट मिळतो.
हं, हं. हां. बरं.
पण आजार जर कालावधीचा असेल, असं वर्ष दोन वर्ष असेल, जसं डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, मुतखड आहे, पित्तखड आहे, दमा आहे, कोई त्वचा विकार आहेत, तर त्या आजाराला वेळ लागणारच ना.
हं. हं, हं, हं.
इनफॅक्ट आपली औषधं, होमिओपॅथीची औषधं त्या मुळाशी जाऊन काम करतात, त्यामुळे ते मुळापासून जाण्यासाठी वेळ लागणारच.
ओके. बरं.
पण जातात ना आजार, बाकीचा आजार दाबून तर ठेवत नाही आपण.
ओके. पण हे मुळांपासून सगळे आजार नाहीसे होतात. त्यासाठी होमिओपॅथीची औषधं महत्वाची आहेत.
डेफिनेटली. आता कसं आहे, अशा वेळा बऱ्याच वेळा मला असे प्रश्न विचारतात की मुळापासून आजार जातात की नाही.
हं, हं.
ॲक्च्युली फक्त होमिओपॅथिक doctor महत्त्वाचा नाही, टोटॅलिटी महत्त्वाची.
हं.
टोटॅलिटी म्हणजे काय, होमिओपॅथिक doctor महत्त्वाचा आहे, तो क्लासिकल करतो का अनक्लासिकल करतो, that is one.
ओके. हं.
Second, तो पेशंट कसा औषध घेतो, that is also very important.
हं, हं, हं.
ते औषध कोणत्या कंपनीचे वापरले ते पण इम्पॉर्टंट आहे, आणि तो कोणत्या वातावरणात पेशंट राहतो ते पण इम्पॉर्टंट आहे.
हो. हं.
म्हणजे बऱ्याच वेळेला काय करतो की डॉक्टरने एकदा म्हटलं की तुम्हाला बरं करतो म्हणून पेशंट बरं बरा होत नसतो.
ओके. हं.
ती पूर्ण टोटॅलिटी लागते, सगळ्यांची साथ पाहिजे ना.
अच्छा. नक्कीच. मी एक गोष्ट खूप नोटीस केली आहे सर, होमिओपॅथीची औषधं तर गोड असतातच आणि ते doctor जे आहेत तर ते पण खूप गोड बोलतात. सो हे काय आहे नक्की कनेक्शन?
<laughs> ॲक्च्युली गोड बोलणं वाईट काय आहे ना, कुठल्याही शास्त्र, not homeopathic सायन्समध्ये.
हां.
आज तुम्ही पण किती छान बोलता माझ्यासमोर.
<chuckles> हो.
म्हणजे एक्झाम्पल, कोणताही व्यवसाय असू दे, तो डॉक्टरी असू दे किंवा कोणताही असू दे, ज्यावेळेला आपण गोड बोलतो, छान बोलतो, त्यावेळेला समोरच्या व्यक्तीला चांगलंच वाटतं.
हां. हं. हो.
त्यामुळे आणि आमची तर प्रोसेस अशी आहे की एक तास दीड तासाची जर्नी असते ते केस टेकिंगची.
हं, हं, हं.
त्यावेळेला पेशंटला कम्फर्ट करण्यासाठी, पेशंटला चांगलं करण्यासाठी छान बोलणं खूप गरजेचं असतं. That is one. Second, connect होणं त्या पेशंटशी, ते पण इम्पॉर्टंट आहे.
okay. हं, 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 हं.
आणि सगळ्यात थर्ड इम्पॉर्टंट गोष्ट जी वाटते मला ती म्हणजे आमच्याकडे जेव्हा पेशंट येतो ना, तो काय अशी मजा करायला येत नाही की हाऊस म्हणून येत नसतो, तो मजबुरी म्हणून येतो.
हं. हं. हं.
त्याच्या मजबुरीला समजून, त्या पेशंटची अवस्था समजून त्याला थोडं कॉन्फिडन्स देणं गरजेचं आहे, त्याला थोडं विश्वासात घेणं गरजेचं आहे.
हं.
त्यासाठी तुमचं तोंड हे खूप महत्त्वाचं आहे.
नक्कीच.
तुम्ही बरेच होणार नाही, तुम्ही हेच होणार नाही, तुम्ही ते असं कधी नाही बोलायचं. त्याला थोडं कॉन्फिडन्स द्यायचा, थोडा हात द्यायचा, त्याला सांगायचं मी आहे तुझ्याबरोबर.
हं. आधार देणं पण महत्वाचं.
आधार देणं गरजेचं आहे.
ओके.
त्या आधाराचा सगळ्यात बे, बे, मोठा मोठा इश्यू विषय म्हणजे कॉन्फिडेंटली प्रेमाने बोला त्याशी, त्याला तुम्ही गोड म्हणता.
हं. <chuckles> यामुळे पण निम्मे आजार कमी होत असतील का?
<laughs>
किंवा आजाराचं प्रमाण?
आजार बरा होतो असं मला वाटत नाही, पण डेफिनेटली त्याला साथ मिळते.
हां. नक्कीच.
म्हणजे ते म्हणतात ना, ऑल is वेल, ते आमिर खान बोलत होते बघ थ्री इडियट्समध्ये, त्या ऑल is वेल म्हटल्यानंतर ते काय सगळं वेल होत नव्हतं, पण मनाला थोडी शांती मिळत होती, ऑल is well.
हं. हो. हां. Right.
तसं ही सुरुवात आहे. ज्यावेळेला आपल्याकडे एखादा पेशंट होतो त्यावेळेला बाबा मी तुला बरा करतो, मी तुला कॉन्फिडन्स देतो, ही सुरुवात असते.
हं.
औषधं नंतर काम करतात, पहिला तुम्ही काम करत असता तिथे.
मग आजच्या काळातले जे ॲलोपॅथीचे डॉक्टर्स आहेत, तर ते होमिओपॅथीला मानत नाहीत असं पण काही ठिकाणी म्हटलं जातं. सो हे खरं आहे का मग?
नाही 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 चुकीचा समज आहे हा समाजातला.
हां, हां.
ॲलोपॅथी doctor होमिओपॅथी मानत नाहीत असं अजिबातच नाही.
बरं.
ॲलोपॅथी doctor कसे आहेत, रिसर्च ओरिएंटेड doctor आहेत, त्यांना रिझल्ट दाखवले पाहिजे.
हं.
रिझल्ट दाखवले की ती लो ती ॲलोपॅथी doctor जे आहेत, कुठल्याही कुठलीही कितीही तज्ञ मोठे असू देत, ते मानतातच.
हं. ओके.
आता माझे कित्येक doctor माझे टीचर्स आहेत, माझे मित्र आहेत, माझे ज्युनियर्स आहेत, जे ॲलोपॅथी प्रॅक्टिस करतात, ते मला पेशंट पाठवतात, कारण त्यांना रिझल्ट दाखवलेला आहे.
हं. हं. बरं.
तुम्ही रिझल्ट दाखवा, ते मानणार.
जसं मगाशी तुम्ही म्हणालात सर, की एक दोन दिवसापूर्वीचा झालेला आजार असेल तर तो लगेच बरा होणार.
डेफिनेटली.
म्हणजे जुनाट आजार आहेत, मग त्याच्यावर पण ही औषधं तेवढ्याच चांगल्या पद्धतीने काम करतात, इफेक्टिव्ह?
हो, शंभर टक्के. जुनाट आजार म्हणजे कुठले हो? जे आजार तुमच्या बॉडीशी अटॅच आहेत.
हं.
म्हणजे उदाहरणार्थ ब्लड प्रेशर, डायबिटीज, ब्लड दमा, मुतखडा, पित्तखडा, त्वचा विकार, सोरायसिस.
हं, हं. काही काही जणांना सर्दी, खोकला पण सारखा होत असतो.
हो, तो पण आजार धरून बसलाय ना बॉडीला.
हां.
जोपर्यंत तो आजार धरून बसलाय, असं पकडून ठेवलाय दोन दोन वर्ष, चार चार वर्ष, तो आजार निघेल कसा?
हं.
अटॅच झाला ना बॉडीला आजार.
हं. पण मग ही मुळापासून सगळे आजार बरे होणार?
डेफिनेटली मुळापासून चांगल्या पद्धतीने बरे होऊ शकतात आजार होमिओपॅथिक औषध उपचाराने.
ओके. बरं. आता विषय निघालेलाच आहे, तर जसं ब्लड प्रेशर आहे, शुगर पेशंट्स असतील, तर अ, त्यांनी कितपत ही औषधं घ्यावीत? का कुठल्या पेशंटनी कुठल्या अ, ह्याच्यात टाळावीत औषधं घेणं?
<coughs> कोणताही आजार असो, चाहे तो सर्दीचा असो, ब्लड प्रेशर असो, डायबिटीस असो, कॅन्सर असो, मूतखडा असो, पित्तखडा असो, प्रायमरी चॉईस, प्राथमिक चॉईस ही होमिओपॅथी दिली पाहिजे.
हं. बरं.
का दिली पाहिजे त्याचं कारण असं, बऱ्याच वेळा बऱ्याच पोस्टर्सवर लिहिलं असं बघा, वेळ करू नका, लवकर औषध घ्या.
हं, हं, हं.
वेळ करू नका, लवकर औषध घ्या म्हणजे काय करा, म्हणजेच काय, फॅक्टरी आहे ना, फॅक्टरी ती खूप इम्पॉर्टंट आहे.
हं.
तुम्हाला एक उदाहरण देतो मी आता. समजा एक पंधरा वीस शंभर असे किराणा मालाचे दुकान आहेत, मॉल आहेत, किराणा मालाचे दुकान आहेत, जिथं सगळं मटेरियल ठेवलेलं आहे.
हं.
ते माल येतो कुठून?
डिस्ट्रिब्युटर किंवा असे लोकं आणून देणार आहेत.
म्हणजे जिथं, हां, म्हणजे उदाहरण धरून चालूया आपण, कुठलंही घ्या, कुठलंही घ्या तुम्ही उदाहरण.
हं.
एक तर दुकानात येतं पहिलं, मग दुकानात दुकानातून कुठून येतं?
हं.
डिस्ट्रीब्युटर कुठून येतं, डिस्ट्रीब्युटर कुठे येतं?
हं.
गोडाऊनमधून येतं.
हो.
गोडाऊनमध्ये कुठे येतं? फॅक्टरीमध्ये येतं.
फॅक्टरी.
म्हणजे factory is a source of that product, right ना?
Right.
जर ते प्रोडक्ट बंद करायचं असेल तर factory should be destroyed.
हं. हं.
Factory जर डिस्ट्रॉय झाली नाही तर ते प्रोडक्ट येत राहणार.
हो.
तसंच कॅन्सर सेल असू दे, डायबिटीस असू दे, ब्लड प्रेशर असू दे किंवा कोणते असू दे, फॅक्टरीतून मारलं पाहिजे.
हं, हं. ओके.
काय होतं ना, तुम्ही दुकान बंद करताय हो, एक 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 दुकानं बंद करून उपयोग काय आहे?
हं, हं.
प्रोडक्शन चालूच आहे ना, ते प्रोडक्शन बंद केलं पाहिजे.
एवढ्या चांगलं उदाहरण दिलंय सर. आत्ता त्या पाठीमागची सगळी गोष्ट कळालेली आहे, की काय होतं नेमकं आणि कशा पद्धतीने ही औषधं.
करेक्ट. म्हणजे धरून झाला, मी तुम्हाला एक्झाम्पल नेहमी देतो, कॅन्सरच.
हां.
कॅन्सर सेल्स कुठं तयार होतात ना, ते मल्टिप्लाय होतात आणि ते स्टोरेज होतं आणि ते कुठं तर स्टोरेज कुठं बाहेर पडलं पाहिजे.
हो. हं. हं.
मग स्टोरेज बाहेर कुठं पडतं? कधी कधी लेफ्ट साईडच्या ब्रेस्टला, कधी कधी राईट साईडच्या ब्रेस्टला, कधी कधी अन्ननलिकेमध्ये, कधी कधी किडनीमध्ये, कधी कधी त्वचेमध्ये.
हं. त्वचेमध्ये.
म्हणजे एक एक दुकान आहेत नाही.
हं.
बरोबर ना?
बरोबर.
त्वचा एक दुकान आहे, फुफ्फुस एक दुकान आहे, लिव्हर एक दुकान आहे, किडनी एक दुकान आहे, युटरस एक दुकान आहे, ब्रेस्ट एक दुकान आहे.
हो.
ह्या ब्रेस्टमध्ये जाऊन तिथं स्टोअर व्हायला लागले. मग आम्ही काय करायलोय की ते स्टोअर झाले ना तिथं ब्रेस्टमध्ये, ब्रेस्ट सर्जरी करून काढा किंवा त्याला किमोथेरपी द्या किंवा रेडिएशन्स द्या.
हं. राइट.
पण प्रोडक्शन क्या आहे यार, प्रोडक्शन चालूच आहे ना.
हं. चालूच.
त्या प्रोडक्शनला कुठं मारलं पाहिजे, प्रोडक्शनला कुठं थांबवलं पाहिजे. आणि माझा एक विश्वास आहे, प्रोडक्शन थांबवण्याचं काम होमिओपॅथी शास्त्र चांगल्या पद्धतीने करतं.
सो मग आता एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्ही सांगताय, ज्या पद्धतीने उदाहरणं देताय, तर मग ही होमिओपॅथीची औषधं नक्की कशी काम करतात? ती काय पद्धत आहे सगळी?
आश्चर्य वाटतंय ना?
हो.
बघा कसं आहे माहिती आहे का, हा सगळा विषय एनर्जीचा आहे.
हं.
म्हणजे आज तुम्ही आम्ही जे बसलोय किंवा आपण जे कॅमेरामॅन आहेत हे आहेत सगळे, हे सगळेजण बसलेत म्हणजे काय हो, आपल्यातली समजा एनर्जी मायनस केली तर आपल्यात काय आहे?
हं. हं.
काहीच नाही.
काहीच राहणार नाही.
उदाहरणार्थ आता हे लाईट चालू आहे, त्या लाईटमध्ये काय आहे, ही जी लाईट दिसते ही लाईट आहे का, ह्याच्या पाठीमागे एनर्जी आहे ना.
हं. हं.
म्हणजे कायनेटिक एनर्जी आहे, इलेक्ट्रिक एनर्जी, सगळ्या एनर्जी आहे त्या. तर ह्या शरीरामध्ये सुद्धा एनर्जी काम करते आणि ती एनर्जी जिथं सगळीकडे बॅलन्स आहे ना तिथे आजार नाही आहे.
हो. राइट. हं.
पण ते एनर्जी जिथं ब्लॉक होते तिथं आजार आहे.
आजार होतो.
ब्लॉक होणे म्हणजे काय होणे, तिथून पुढे ते एनर्जी काम करत नाही, मग तिथे डायबिटीस होतो, ब्लड प्रेशर होतो, कॅन्सर होतो, सगळं काय व्हायला लागतं.
हं.
होमिओपॅथी सायन्स हे एनर्जीवर काम करणारं सायन्स.
ओके.
म्हणजे we are made up of body, mind, intellect and energy. आपण पाच कॉम्पोनंट आहोत. एक बॉडी, दुसरं माइंड, तिसरं इंटलेक्ट, चौथं त्याला मायाझम म्हणतो, त्यालाच कर्मॉलॉजी म्हणतो आम्ही, आणि पाचवं एनर्जी.
हं. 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 ओके.
तर एक तर आहे प्युअर एनर्जी आणि दुसरी आहे इनप्युअर एनर्जी.
हं.
म्हणजे we are the combination of pure energy and impure energy, right?
हं.
आपला अल्टिमेट एम काय आहे की आपली इम्प्युरिटी जी आहे ना बॉडीमध्ये किंवा माइंडमध्ये किंवा कर्मामध्ये किंवा बुद्धीमध्ये, ती इम्प्युरिटी निघली पाहिजे.
हं. बरं.
माध्यम पाहिजे त्याला कोणता तरी इम्प्युरिटी निघण्यासाठी. हा माध्यम आहे.
ते तर बरोबर.
शरीर हे माध्यम आहे, मन हे माध्यम आहे. ते माध्यमातून इम्प्युरिटी निघली पाहिजे.
हं.
पण आपण काय करावं, इम्प्युरिटी जर ज्यावेळेला बाहेर येते तर परत आत ढकलतोय,
हं. हां, तिथल्या तिथे ते तेवढ्यापुरतं बंद करून.
ब्रेक बंद करतोय.
राइट.
सो होमिओपॅथी सायन्स त्या एनर्जीवर काम करते आणि त्या एनर्जीवर काम करून हे आजार सगळे बरे करते.
हं. बरं.
बऱ्याच वेळा असा प्रश्न होतो की सर होमिओपॅथी प्लॅसिबोचं काम करते का?
हं.
असे असे बरेच प्रश्न पडतात.
हां, मला पण तो विचारायचा होता हा प्रश्न.
म्हणजे मला तर त्या लोकांच्या हसायला येते, कसं प्लॅसिबोवर काम करेल हो?
हां. मग त्या इफेक्टवरती काम नाही करत.
प्लॅसिबो म्हणजे काय, पेशंटला समाधान वाटण्यासाठी काय तर द्यायचं औषध.
हां.
मानसिक लेवलला जरा ठीक आहे, ओके ओके. समजा मी तुम्हाला काय प्लॅसिबो दिला, तुम्हाला म्हणलं की तुम्ही छान आहात, तुम्ही किती दिवस छान राहणार आहे, किती दिवस तुमचा आजार तुम्ही हे करणार आहे.
हं.
पण होमिओपॅथी शास्त्रामध्ये I I टीमध्ये रिसर्च झाला, नॅनो टेक्नॉलॉजीवर काम केलेली केले आहेत लोकांनी, आणि हे होमिओपॅथिक औषध इतक्या सूक्ष्म लेवलला जाऊन काम करते जिथं आपण इमॅजिन पण करू शकत नाही, इतक्या आत जाऊन काम करते.
हं. ओके. हं. पण मग कुठल्या दरम्यान आपण होमिओपॅथीची औषधं घेणं टाळली पाहिजेत?
अच्छा, होमिओपॅथिक माझं मत असं आहे की होमिओपॅथिक औषध टाळूच नका, कुठंच कुठेच टाळू नका.
ओके.
तो तज्ज्ञ doctor असेल ना, तज्ज्ञ doctor असेल तर तो सांगेल की इथं लिमिटेशन्स काय आहेत आणि स्कोप काय आहे.
हं. हं.
मला जर विचाराल तर मी सांगेन की समजा आता हा दरवाजा आहे, ह्या दरवाजामधून बाहेर जाण्याला जाण्यासाठी जितकी जितका टेबल पाहिजे तितका जाऊ शकतो, पण दरवाजा लहान आहे आणि टेबल इतका मोठा आहे तर तो दरवाजा जाणं तो का शक्यच जाणार नाही.
हं. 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 शक्यच नाही ते. हो.
त्याला तोडून तोडून त्याला बाहेर काढा. म्हणजेच काय सांगायचं मला, जिथं सर्जरीची गर- गरज आहे तिथे सर्जरी करून घेतली पाहिजे.
हं. हां.
म्हणजे हं.
पण मग सर मला सांगा, लहान बाळांबद्दल माझ्या डोक्यात सारखा विचार येतो. जसं तुम्ही म्हणता की विचारच खूप महत्त्वाचे आहेत या सगळ्यामध्ये.
हं, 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 हं.
तर मग लहान बाळ तर काय विचार करणार आणि त्यांचे आजार कसे ट्रीट होतात?
अहो, एक चांगला ऑब्झर्व्हर असेल ना, चांगला ऑब्झर्व्हर असेल तो लहान बाळात सगळं काय बघाल बघ बघेल.
हं. बरं.
म्हणजे आमचे doctor दुबे सर माझे माझे गुरु म्हणायचे की observation is great value in homeopathy.
हं.
म्हणजे तुम्ही ऑब्झर्व करा ना, तुमचे डोळे काय सांगायले, तुमचे केस काय सांगायले, तुमचं नाक काय सांगायले, तुमचे हात काय सांगायले, तुमचे नखं काय सांगायले, काय तर काय तर सांगायले सगळं.
हं. हो.
म्हणजे तुम्ही अगदी जन्मलेलं बाळ बघा, म्हणजे तुम्ही हॉस्पिटलमध्ये भेटायला जाता आणि त्यांच्या हातात पैसे देता काही बाळांच्या.
हं, हं.
काही बाळ पैसे घेत नाहीत आणि काही बाळ पैसे पकडून धरतात.
हां. पकडूनच ठेवतात.
कसं? काही बाळ रडण्यामध्ये त्यांच्या त्यांची कला कळते, काही बाळांची त्यांच्या हसण्यामध्ये त्यांची कला कळते आणि काही बाळांची त्यांची बसण्यामध्ये कला कळते, झोपण्यामध्ये कला त्यांची कला कळते.
हां. हसण्यामध्ये पण कळालं.
ती कला कळणे म्हणजेच होमिओपॅथी.
हं.
आणि आता ते कलेला समजून जर औषध दिलं की औषध ऍक्ट होतं.
बरं. ओके.
म्हणजे तो लहान मुल काय आणि मोठं मुल काय, प्रत्येकजण इथं कला करायला आहे.
हां.
सगळे कलाकार आहेत ते इथे. <laughs>
नक्की. ओके. जसं तुम्ही सर म्हणलात, की ही एक आर्ट आहे आणि प्रत्येकाची एक वेगळी-वेगळी कला आहे.
कला आहे.
सगळा एक कलाकारच आहे हा खेळ. मग हे सगळी कलेचाच भाग आहे हा सगळा?
बरोबर. शंभर टक्के. म्हणजे जसं म्हणतो ना आपण की प्रत्येक जण इथं ऍक्ट करायला आहे.
हं.
म्हणजे कोण तर नॉर्मल ऍक्ट करायला आहे, कोण स्टेजवर ऍक्ट करायला आहे, कोण या पृथ्वीवर ऍक्ट करायला आहे आणि कोण त्या आजारात ऍक्ट करायला आहे.
हं. हो.
So act is very important. म्हणजे बघा, अं, मला बऱ्याच वेळा असे प्रश्न विचारतात की सर तुम्ही केस टेकिंगमध्ये काय काय बघता?
हं. हं.
मी केस टेकिंगमध्ये केस टेकिंग जी ॲक्च्युअली आमची चालू होते ती फोनवर चालू होते. तर पहिला पेशंट फोन करतो रिसेप्शनिस्टला, doctor आहेत का?
बरं. हां.
मग ते म्हणतात आहेत. कधी आहेत? मग त्याची बोलण्याची जी कला असते ना, त्यात पण तो माणूस दडलेला आहे.
हं. बरं.
त्या माणसाला ट्रीटमेंट देणं गरजेचं आहे. मग तो माणूस चालतो कसा, त्या माणसाचा स्पीड कसा आहे चालण्याचा, बसण्याचा, उठण्याचा, बोलण्याचा, त्या बोलण्याचा टोन कसा आहे, त्या बोलण्याचा त्याचा कंटेंट काय आहे, तो सगळा माणूस मॅनिफेस्ट होतो.
हं. राइट.
म्हणजे तो माणूस कळण्यासाठी हे सगळं इम्पॉर्टंट आहे. तो बसतो कसा, उठतो कसा, हसतो कसा, रडतो कसा.
हं.
आता एक्झाम्पल समजा एखादा कॅन्सरचा पेशंट आहे, पण त्याची त्याचं त्याचं मॅनिफेस्टेशन जे आहे दाखवण्याचं ते वेगळ्या पद्धतीने असतं ना.
हां. हं.
प्रत्येक वेग माणूस वेगळ्या पद्धतीने दाखवतो.
हो, हो.
कोण रडून दाखवतो, कोण हसून दाखवतो, कोण म्हणतो मला काहीच होणार नाही, कोण म्हणतो doctor आता मी मरतो की काय आता ह्याच्यात काय, भीती असते, काही लोकांना ग्रीड असते, काही लोकांना भांड, प्रत्येक नमुने वेगवेगळे आहेत, प्रत्येक वेगळे आहेत तिथे कलाकार सगळे.
हं. काही भीती पण असते काही जणांमध्ये. हां. हो.
आणि ते कलाला पकडून औषध देणं म्हणजे ज्याला आर्ट, माणसामध्ये जे आहे ते सायन्स, बरोबर, आर्ट माणसामध्ये जे आहे ते सायन्स, आणि त्याच्यातली जी एनर्जी आहे ती म्हणजे अध्यात्म.
हं. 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 सायन्स. ओके.
अध्यात्म, सायन्स आणि आर्ट म्हणजेच होमिओपॅथी,
बरं, तिन्हीचाही संगम आहे तिथं.
तिन्हीचा संगम आहे.